आज पाहणार आहोत दगडी खलबत्ता वापरात कसा आणावा. नवीन नवीन आणल्यानंतर तो लगेच काही वापरता येत नाही, त्याला स्वच्छ करून वापरात आणण्यासाठी एक दिवस तरी लागतो आणि जर टाकी दिलेली असेल तर त्याला दोन ते तीन दिवस त्याच्यावर प्रोसेस करून मग तो वापरात येतो. जे हे नवीन खलबत्ते येतात त्याला काही टाकी दिलेली नसते, साधेच असतात, ते एक दिवसातसुद्धा आपण वापरायला चालू करू शकतो. थोडेसे खलबत्त्याला पाण्याने स्वच्छ धुवून एका तारेच्या घासणीने त्याला घासायचे. घासताना थोडंसं सावकाश घासायचे कारण ते कच त्याची असते ती बोटामध्ये लागू शकते. व्यवस्थित जरा घासून झाल्यानंतर त्याला एका पातेल्यामध्ये किंवा घमेल्यामध्ये एकदम डीपली बुडवून ठेवायचे. पूर्ण तो पाण्यात बुडायला पाहिजे अशा पद्धतीने पंधरा मिनटं त्याला ठेवून द्यायचे, जेणेकरून काय होतं, जी कच असते त्याला खरखर असते ती थोडीशी मऊ पडते आणि घासायला सोपं जातं आणि घासतानाही ती पटकन निघून जाते. त्याच्यामुळे पंधरा मिनटं ठेवल्यानंतर पटकन ती निघते आणि वापरायला जरा सोपं जातं. पंधरा मिनिटांनंतर पुन्हा तारेच्या घासणीने त्याला व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे पाण्याने धुवून झाल्यानंतर. आणि आता त्याच्यामध्ये वाटायचे तांदूळ. तांदूळ वाटा, ज्वारी वाटा, तुमच्याकडे जे काही कडधान्य असेल, धान्य असेल ते तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये तांदूळ वाटताना तो आपटून वाटायचा नाही आहे, गोल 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 फिरवत फिरवत तांदूळ वाटून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होतं, गोल फिरवल्यामुळे सगळ्या बाजूला तांदूळ लागतो आणि जी काही थोडीफार खरखर त्याला राहते ती निघून जाते. सो ओले भिजवलेले तांदूळ असेल तर पाणी घालायची गरज नाही वाटताना. जर सुके तांदूळ असतील तर थोडंसं पाणी घालून वाटा, जेणेकरून सगळीकडे लागेल ते आणि त्याची खरखर लवकर निघेल. तांदूळ वाटून झाल्यानंतर तेच तांदूळ घ्यायचे, सगळ्या बाजूनी आतून बाहेरून रब करायचं आहे, खलबत्त्याला लावायचं आहे दोन्ही. आमच्याकडे तुंबा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. दोन्हीला लावून घेतल्यानंतर तो व्यवस्थित परत धुवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आता मी थोडीशी ज्वारी टाकून परत वाटते. कोणतंही धान्य किंवा वेस्टेज जे असेल ते वाटू शकता किंवा मेथीचे देठ, कोथिंबीरीचे देठ ते सुद्धा याच्यामध्ये आपण कुटून घेऊ शकतो. आता त्याला काय करायचं, स्वच्छ धुवून पुसून झाल्यानंतर दोन चमचे तेल आणि एक चमचा हळद घालून त्याचं मिश्रण करायचं आहे आणि त्याला संपूर्ण आतून बाहेरून सगळीकडनं लावून घ्यायचं आहे खलबत्त्याला आणि तुंब्यालासुद्धा. आणि चोवीस तासांसाठी तसाच ठेवून द्यायचा आहे. पूर्ण एक दिवसानंतर त्याला आपण पुन्हा स्वच्छ करून वापरून पाहणार आहोत. दुसऱ्या दिवशी आधी स्क्रबनी घासून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर परत तारेच्या घासणीने घासायचं आहे आणि तो जो तेलकटपणा होता तेल लावल्यामुळे जो येतो तो पूर्ण क्लीन करून झाल्यानंतर आता त्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. रेषांमध्ये थोडेसे हळदीचे राहतात तर तेही स्क्रबने किंवा घासणीने तारेच्या घासून घ्यायचे. खलबत्ता दोन्ही व्यवस्थित स्वच्छ करून पुसून झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकून वाटून पाहिजे. कोणताही सफेद पदार्थ वाटू शकता, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये काळपटपणा राहिला आहे का, खर राहिली आहे का हे चेक करता येईल. त्याच्यामुळे मी आता व्यवस्थित स्वच्छ केला आहे त्याला आणि थोडीशी साखर टाकून वाटून पाहणार आहे. हे पहा, आतून सगळ्या बाजूनी तो व्यवस्थित क्लीन झाला आहे.
इथे मी तुम्हाला आतल्या बाजूने कसा दिसतो हे दाखवते. हे पहा, व्यवस्थित स्वच्छ झाला आहे. आधी खरखर होती ती आता हाताला लागत नाही आहे. हे पहा, मी आतून हात फिरवून दाखवते, कुठे हाताला कर खरखर राहिलेली नाही आहे, म्हणजे आपला खलबत्ता व्यवस्थित. सर्वात शेवटी एकदा साखर वाटून पाहायची, जेणेकरून आपल्याला पूर्णपणे कन्फर्म होईल की आपला खलबत्ता वापरात आता येऊ शकतो किंवा आपण त्याला वापरू शकतो. मी आता याच्यामध्ये साखर वाटून दाखवते. हे पहा, गोल गोल फिरवते. साखर साखरेचा रंग कुठेही बदललेला नाही आहे, म्हणजे आपला खलबत्ता परफेक्ट तयार झाला आहे. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you for watching.